तर नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका, आपलं सर्वांचं आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तर आपल्याला आज ब्लाऊज डिझाईन पाहायची आहे. तर मग मी घेतलेला आहे ब्लाऊज, म्हणजे ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि बॅक साईडचं बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, ह्याचं जे मेजर आहे ते पण मी सांगणार आहे. त्याआधी मैत्रिणींनो हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा. तुम्हाला पण हे माझ्या पद्धतीने ज्या पद्धतीने मी डिझाईन बनवते त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या ब्लाऊजवर अशा पद्धतीने डिझाईन बनवू शकता. एकदम नवीन आहे, ट्रेंडिंग आहे आणि खूप सुंदर अशी ही डिझाईन आपली रेडी होणार आहे. तर मी बॅक पार्ट कटिंग करून घेतलेलं आहे की नाही. आता हे बॅक पार्टचं जे मेजर आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. ह्या ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, हे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर जी घडी आहे ती 9 इंच आहे, कारण की हा जरा छोट्या साईजचा ब्लाऊज आहे, म्हणजे 7.5 ब्लाऊजची फिटिंग आहे. शोल्डर घेतलेला आहे 5 इंच आणि मोंढा घेतलेला आहे मी 5.5 इंच. म्हणजे ज्या पद्धतीने आपण नॉर्मल बॅक साईड कटिंग करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही बॅक साईड किंवा बॅक पार्ट कटिंग करून घ्यायचा आहे. तर आणि मैत्रिणींनो खाली मी काय केलेलं आहे, 3 इंचाचं मार्क करून घेतलेलं आहे, कारण की आपल्याला जी डिझाईन आहे ती बनवायची. मैत्रिणींनो मी ही डिझाईन बनवते ना तिथं तुम्ही जी कॅनव्हास पेपरसुद्धा यूज करू शकता आणि नाही केला तरीही ही डिझाईन खूप सुंदर तयार होते. तर आपण काय करूया, खालच्या बाजूनी 2.5 इंच गळा रुंदी घेऊयात आणि वरच्या बाजूने मी 2 इंच गळा रुंदी घेणार आहे. हे पाहू शकता, ह्या पद्धतीने 2 इंच गळा रुंदी घेणार आहे. आणि ही 2 इंच गळा रुंदी घेतल्यानंतर खालच्या बाजूने 2.5 इंच असा आपला हा बॉक्स तयार करून घ्यायचा. हा बॉक्स तयार करून झाल्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला 4 इंच रुंदी घ्यायची आहे. या पद्धतीने मी जसं पॉईंट टाकला त्या पद्धतीने, आणि जिथून बॉक्स तयार केला आहे तिथून वरती 2.5 इंच, म्हणजे ही जी गळा रुंदी आहे आपण तुम्ही 3 इंचसुद्धा वरती बॉक्सवरती करू शकता आणि बाहेरच्या बाजूने 0.75 इंच असं तिरका पॉईंट आखून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे 0.75 इंच घेतलं तिथं आपण राऊंड शेप देऊन घ्यायचा, म्हणजे ज्या पद्धतीचा आपल्याला गळा रेडी करायचा आहे त्या पद्धतीचा आकार आखून घ्यायचा. आता आपण काय करूया, दोन्ही पार्ट पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपली डिझाईन रेडी होणार आहे. तर मी काय करते, इथं कॅनव्हास पेपर न यूज करता ज्या पद्धतीने आपण अस्तरचा ब्लाऊज बॅक साईड स्टिचिंग करतो त्याच पद्धतीने आपण हे बॅक साईड स्टिचिंग करून घेणार. मैत्रीण हा जरा थोडा मध्ये पार्ट आहे तो माझ्याकडून कट झालेला आहे, त्याच्यामुळे मी लेस वगैरे लावून घेतलेली आहे. आणि आपल्याला हे मी ब्लाऊज पीसचे काय केलेले आहेत, हे नॉड तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायची आहे, ही नॉड मी अगोदर काय करते, हा आयताकृती किंवा असा कपडा घेतलेला आहे, याचे आपल्याला लटकन बनवायचे आहेत आणि ते नॉडला खाली जॉईन करून घ्यायचे आहेत मैत्रिणी. तुम्ही तर काय केलेलं आहे, मी चहू बाजूने काय करते, मी जो कपडा आहे तो फोल्ड करून चहू बाजूने त्याला पॅक करून घेते, जेणेकरून आपले जे लटकन आहे ते छान असं रेडी होईल. 2 लटकन आपल्याला हवेत, कारण की 2 नॉड आपण तयार केल्यात. आणि जे कसं तुम्ही मी ज्या कपड्याच्या नॉड तयार केलेल्या आहेत तिथं तुम्ही रेडीमेड नॉडसुद्धा यूज करू शकता. तर ह्या पद्धतीने आपण पूर्ण जे चौकोन आहे त्याला काय करून घ्यायचं आहे, बाजूने स्टिचिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे पाहू शकता मैत्रिणींनो. त्यानंतर आपण काय करूया, हे जो कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि एक बाजू आपली मोकळी ठेवायची आणि ही नॉड आहे एक बाजूने आपल्याला पॅक करून स्टिच करून घ्यायची. तर हे पहा ह्या पद्धतीने. त्याचनंतर दुसराही कपडा आपल्याला काय करायचा आहे, अगोदर स्टिचिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण आता बॉक्स तयार करून घेतला होता तो, आणि एक बाजूने नॉड घालून पुन्हा ते पॅक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपले दोन लटकन आता तयार होणार आहेत मैत्रिणींनो. आता आपण काय करूया, ह्या जे लटकन आहे त्याला ज्या पद्धतीचे आपण ब्लाऊजला नॉड लावली म्हणजे लेस लावली त्याच पद्धतीने चारही बाजूने आपण याला लेस लावून घेऊया. हे पाहू शकता चौ बाजूने व्यवस्थित आपल्याला काय करायची लेस लावून घ्यायची. तुम्ही दोन्ही बाजूने सुद्धा लेस लावून घेऊ शकता, कारण मी एकाच बाजूने घेतलेली आहे. जेवढी आपल्याकडे लेस अवेलेबल असते त्यानुसार आपण लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीचं पण लटकन आहे ते खूप सुंदर होतं आणि काठापासून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं लटकन अगदी छोट्या कपड्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर ह्या पद्धतीने आपलं लटकन पण तयार झालेत. आता मी काय करते, हे पाहू शकता आपली ही डिझाईन आहे आपण जी रेडी करून घेतलेली आहे. तिथं काय करायचं आहे, दोन्ही जे खालचे बाजूचे जे पॉईंट आहे तिथे व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, हे एकदम पॅक करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस ब्लाऊज वेअर करू त्यावेळेस हे निघता कामा नये, तो म्हणजे आपण इतकं छान असं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे ना की ते कितीही ओढलं तरी म्हणजे जो नॉड आहे ती निघता कामा नये. तर पहा ह्या पद्धतीने आपले ब्लाऊज डिझाईन रेडी झालेली आहे मैत्रिणींनो. तुम्ही पण अशा पद्धतीचे डिझाईन करून पहा आणि जे मध्ये जो आपला पॉईंट आहे शिल्लक तिथं आपल्याला काय करायचं आहे, बटन यूज करायचं. ते हे नॉडसारखंच मी एक बटन पण आपण आता इथं स्टिच करून घेणार आहे मैत्रिणींनो. हे पहा ह्या पद्धतीचं आपल्याला इथं बटन लावायचं आहे. मी काय करते, नॉड आहे त्याचा थोडासा कपडा शिल्लक होता किंवा नॉड तयार केली होती त्याचा कपडा शिल्लक होता, मग मी नॉडचाच त्याला काय करते हुक तयार करते नॉडचं. हे पहा ह्या पद्धतीने एक बाजूला हुक लावून घेतलेला आहे मी आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला काय करायचं आहे, बटन पॅक करून घ्यायचे. हे बटनसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने पॅक करायचे की ती व्यवस्थित आपली जे बटन आहे आपलं जो ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालू त्यावेळेस ते बटनसुद्धा निघता कामा नये, अशा पद्धतीने आपल्याला ते बटन स्टिच करून घ्यायचे किंवा पॅक करून घ्यायचे. तर तुम्ही इथं जे मी बटन लावले तिथं तुम्ही त्या रेडीमेड बटन आता मी लावलेले आहे की नाही, तुम्ही ब्लाऊज पीसचं किंवा तुमच्या कपड्याचं पण बटन तयार करून लावू शकता. तर जे माझ्याकडे अवेलेबल होतं ते मी इथं घेतलेलं आहे आणि ते पॅक करून सुद्धा मी व्यवस्थित घेते. तुम्ही इथं रेडीमेड नॉड पण यूज करू शकता मैत्रिणींनो. रेडीमेड ब्लाऊजला मी ज्या पद्धतीने बटन घेतलं त्या पद्धतीने रेडीमेड बटनसुद्धा घेऊन तुम्ही हा तुमचा ब्लाऊज रेडी करू शकता.
एकदम व्यवस्थित आपल्याला हे पॅक करून घ्यायचे. मैत्रिणी, तुम्ही जर आपला हा पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर खरं तुमचं मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही डिझाईन कशी वाटलेली आहे ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. हे लटकन पण तुम्ही ह्या पद्धतीने बनवून पहा, कशा पद्धतीने बनवलं गेलेलं आहे तुम्ही तर पाहिलेलंच आहे. आणि ही सुद्धा डिझाईन खूप ट्रेंड चालू आहे ह्या डिझाईनचा, खूप सुंदर अशी ही डिझाईन रेडी होती आहे. तर तुम्ही पण अशी डिझाईन नक्की तयार करून पहा. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.